स्वप्न गा. राजा माझा दशरथ या राजा दशरथ, राजा माझा दशरथ या राजा दशरथ. ए घाबरून गेला याव घाबरून गेला या, घाबरून गेला याव घाबरून गेला या. अहो कंठ गोड शब्द गोड नाद हंबरी, न टाळगळा आणि माळगळा भरत मंदिरी, टाळगळा आणि माळगळा भरत मंदिरी. अहो फुलती मरणी भरती खरे बैल झुंपता. बैल लय आहेत तर आता विनोदाजवळ येपारच नाही नेमकं बैल लय आहेत. पहिले काय नाही, त्याला पाळायची बंद केल्या लोकांनी. अहो फुलती मरणी भरती खरे बैल जिंपता. माझं वाशी गावनी राज्यात नाव करवीर तालुक्यात, वाशी गावनी राज्यात नाव करवीर तालुक्यात. या भारतात भाग्यवंत राज्य कोणता आणि राज्य महाराष्ट्र पुण्यशील भारतात, राज्य महाराष्ट्र पुण्यशील भारतात. एक दिवस असणारा राजा अयोध्या नगरीला आपल्या महालात रात्रीच्या वेळी झोपला. त्यावेळेला
तर झोपला बाबा आता चालल्या या मध्यानीच्या ब्रेकात वेळेला.
भर मध्यानीच्या आमलाला आणि राजा दशरथाला एक भयानक असं वाईट स्वप्न पडलं. त्यावेळेला
तर राजाला वाईट स्वप्न बाबा आता पडायला रामाची रात्र झाली होती आता करायला.
राजा घाबरून गेलेला. हळूहळू रामाची रात्रा सरली. सकाळच्या पारी दिवस उगवल्याबरोबर त्यावेळेला
तर राजाला आला होता बाबा आपला स्वप्नाचा विचार मनामध्ये आता करायला.
घाई घाईनं राजा तडी तातडीनं निघून.
कुठे गेला? आपलं गुरु वशिष्ठ, त्या वशिष्ठांच्या महालाला.
तर या महालामध्ये बाबरे आता त्याला गुरु वशिष्ठांना पडलेलं स्वप्न झाला होता बाबरे आता सांगायला.
वशिष्ठ गुरुने स्वप्न ऐकून घेतलं आणि राजाला वशिष्ठ लागले बोलायला, राजा स्वप्न वाईट आहे पण त्याचा शेवट फार चांगला आहे त्यावेळेला.
तर आता वशिष्ठ गुरु या राजा दशरथाला झाला होता ब्रेकाता बोलायला.
स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष आणि एक स्त्री अशी तिघांची हत्या झालेली आहे. त्यासाठी म्हणलं मी सांगतो एक तुला त्यावेळेला,
तर त्यासाठी बाबरे तुला तीन स्वप्ने पाहिजे मारून तू ब्रेकात आणायला.
शिकारीला अरण्यात जा, तीन प्राणी मारून घेऊन ये घरवाड्याला, आपण त्याचा होम करून शांती करू, तुझ्या या दुष्ट स्वप्नाचा दोष निघून जाईल त्यावेळेला.
म्हणून लाला होता बाबरे वशिष्ठ गुरु राजा दशरथाला ब्रेकात सांगायला.
राजाला वशिष्ठांचं म्हणणं पटलं. खरोखर राजानं निश्चय केला, आपल्या गुरुच्या म्हणण्याप्रमाणे आपण जायचं कुठे तर शिकारीला.
तर बाबरे शिकारी पाहिजे आपण आता जायला तीन स्वप्ने पाहिजे मारून घेऊन आपण ब्रेकाता माघारी ब्रेकात यायला.
न कुण्या एका दिवसाला या सवळच्या पाऱ्याला बाण धनुष्य संगतीला, बाण धनुष्य संगतीला, राजा निघून चालला, राजा निघून चालला. खायाला खायाला, झाली दाट या जंगलाला, झाली दाट या जंगलाला. अन धनुष्याला बाण लावला, बाण लावला, शिकारीच्या या शोधात राजा लागला फिरायला, शिकारीच्या या शोधात राजा लागला फिरायला. झाडूयाच्या या झाड्याला शिकार मिळना राजाला, झाडूयाच्या या झाड्याला शिकार मिळना राजाला. आ जीव जड लागे तुझ्यावरी मज काहीच सुचना, नुसत्या करतोय खाना खुना, पोरगी मामाची पटना, मिसकॉल मारतोय पुन्हा पुन्हा, पोरगी मामाची पटना. वशिष्ठ ऋषीच्या आज्ञेप्रमाणे राजा मुलगेसाठी म्हणजे शिकारीला त्यावेळेला.
तर कुण्या एका बाबरे आता दिवसाला राजाने बाण भाता लावला ब्रेका आता पाठीला.
धनुष्य बाण घेतलं संगतीला आणि राजा शिकारीसाठी निघून गेला साडेदाट जंगलाला.
तर झाला होता राजा सर्व जंगल बाबा आता फिरायला, पण राजाला शिकार नव्हती ब्रेका आता भेटायला.
शिकार ध्यानूचा ध्याना राजा धनुष्याला बाण लावून सगळा अरण्य फिरला, पण एकही स्वाप दिसेना राजाला त्यावेळेला.
तरच दिवस गेला बाबा लावते आता सांजला राजाने विचार मनाचा केला ब्रेका आता असायला.
सीझन कसला आहे?
लग्नाचा
कारण मार्च झाला म्हणजे एप्रिल आणि मे
मार्च एप्रिल मे तीन महिने लगेच आहे.
हा लग्नाचा सीझन. पण पूर्वीची पद्धत वेगळी, आताची पद्धत वेगळी.
हा
पूर्वी कसं मुलग्याच्या घरी विचारायला येत होते, मुलग्याचा लग्न करणार म्हणून.
होय,
आता
आता दहाव्या झाला ते त्यांच्या दाराला.
मुलगीच्या पण तरी सुद्धा कबूल होत नाही.
होय,
पण तरी सुद्धा योगायोगानं पहिले कसं चार मोरी म्हातारी माणसं त्यात एखादी बाई असायची.
म्हातारे एक म्हातारे असायची, त्या डोक्यावर एक पांढरा धडपा असायचा.
आजीबाई काय कराय
निघालो नातवाला मुलगी बघाय.
पूर्वीच्या काळात.
होय,
आता मुलगी बघायची म्हटलं की पहिल्यांदा फोटो आणि बायोडाटा व्हॉट्सअपला
पाठवा, त्यात आम्ही बघतो, पसंत पडतो, उद्या आम्ही येतो.
बघायला.
होय
ही रीत आताच्या युगात निघाली.
होय
पण तरी सुद्धा पूर्वी कसं माहित आहे, हुंडा होता.
होय,
ताट असेल, परात असेल, सभोवती नोटा लावायच्या, मध्ये नारळ ठेवायचा,
आणि हुंडा द्यायचा.
हुंडा द्यायचा.
होय,
आता हुंड्याची पद्धत बंद झाली.
बंद झाली.
मुलगा हुशार होता.
हा,
मुलग्यानं कसल्याही पद्धतीची अपेक्षा ठेवली नाही.
तुमचं मला काही नको, घेणार नाही.
दिलं तरी सुद्धा अजिबात घेणार नाही.
होय,
पण मुलगा काय म्हणतो माहित आहे? अहो लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको मला. मागितलंय का?
आधीच सांगायला हुंडा नको मला,
अजिबात दिला तरी सुद्धा जे काही द्यायचं ते पोरीला द्या, काहीच नको मला.
घेणार नाही. त्यात नंतर तुम्हाला काय द्यायचं असेल तर तुमच्या मुलगीला द्या, पण मला काय नको.
आपल्याला काय नको, द्यायचंच असेल तर मुलगीला द्या.
होय, मुलगीला द्या. हो,
पण मुलगा काय म्हणतो माहित आहे? पण तिला फिरवायला हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, हिरो होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या. काय मागितलं का मुलग्याने?
अजिबात मला काय नको.
तुमच्या मुलगीला फिरवायसाठी
एक लाखाभराची गाडी घेऊन द्या हो.
लाखाभराची.
होय.
आपल्याला काय नको.
पोरगीचं नाव सांगितलंय.
आता गाडीवर फिरायची सोय झाली.
पुन्हा आता मुलगा काय म्हणतोय?
तुमची चिन्हही नको मला आणि अंगठीही नको मला. काय मागितलं का?
बघा, तुमची चीन नको, अंगठी तुमची नको मला.
पण मुलगा काय म्हणतोय? दहा तोळ्याचा सोन्याचा हार घाला की सोनीला.
बघा, मला काय नको, तुमच्या मुलगीला दहा तोळ्याचा सोन्याचा हार घाला.
दहा तोळ्याचा.
हा.
अजूनही मुलगा काय म्हणतो? तिच्या पायात पैंजण हातामध्ये नऊ दहा तोळ्याच्या, तिला बांगड्या द्या बांगड्या द्या बांगड्या द्या, तिला बांगड्या द्या बांगड्या द्या बांगड्या द्या. नऊ दहा तोळ्याच्या बांगड्या आणि दहा तोळ्याचा हार वीस तोळे सोनं झालं.
आणि मी अजिबात हुंडा घेणार नाही म्हणून अगोदर सांगितलंय.
अजिबात काय घेणार नाही. पण आजच्या भावानं जर बघायला गेलं तर कमीत कमी बारा लाख रुपये झाले
होय.
सोन्याचे,
आणि हुंडा घ्यायचा तर बंदी आहे.
गाडीचे एक लाख रुपये, आणि मला काय नको.
होय.
आता गाडीवर फिरायची सोय झाली अंगावरल्या.
दागिन्याची सोय झाली. पुन्हा मुलगा काय म्हणतोय बघा.
तुमचं मोठं पोट पाहुणे जेव्हा येतील घरी माझ्या, असलं बघून घर माझ तुम्हा वाटेल लाजलं ज्या.
याला काय वाटत नाही, याला काय लाज वाटणार नाही, पाहुण्याची लाज वाटेल.
मोठं मोठं पाहुणे म्हणला जर तुमचं माझ्या घराला आलं आणि माझं घर बघितलं तर मला त्याच लाज वाटेल.
होय.
तेव्हा काय करा, तुमच्या मुलगीच्या सोयीसाठी एक झकास राहायला सासरकडे त्याला एक बंगला द्या बंगला द्या बंगला द्या, एक बंगला द्या बंगला द्या बंगला द्या. अजिबात हुंडा दिला तर घेणार नाही.
होय.
लग्न झालं, खेड्यापाड्यात पद्धत आहे आज बघायला गेलं तर.
आहेच की.
लग्न झाल्यानंतर चार दोन दिवसात आई बापाने सांगितलं, अरे बाळ
जावा आता वावर त्याला ज्योतिबाला जाऊन या जावा.
वावर जत्रेला जाऊन या.
होय.
नवरा बायकोची जोडी वावर जत्रेला जात असताना पूर्वीच्या काळात कसं होतं बघा, वरदावळ असायचा, करुणी असायची,
आणि कोणती मोर म्हातारा असायचं.
गाडी भरून जायची.
होय.
आणि आताच्या युगात वावर जत्रेला जावा म्हणून सांगितलं,
टू व्हीलर काढली, बायकोला घेतली की गेला वावर जत्रेला.
मोबाईलचं युग आहे. जाताना गाडी दोघं जण नवरा बायको बसली, वावर जत्रेला निघाली, मोबाईल खिशात आहे.
कानात स्कॉड घातल्या. हा.
गाई गाईने गेली, ज्योतिबाचं दर्शन केलं आणि मागं फिरली. आता गावाकडे जायचं.
होय.
गावाकडे जात असताना या बहादराने काय केलं, गाडीवर बसला, खिशात मोबाईल आहे, कानात स्क्वॉड आहे.
हा.
बायको गाडीवर बसत असताना त्या मुलीच्या हातात पर्स पडली हो चुकून.
अहो माझी पर्स पडली, माझी पर्स पडली ते म्हणते, आपण कानास पडलं मग ऐकू जाईल काय हो?
गिरलीचा घाट पास करून खाली आला आणि मग काय झालं, गाडी रस्त्याच्या बाजूला उभा केली, जागी म्हणता जा घेऊन.
तर माझी पर्स पडली हा. आता एवढ्या लांबून जर यायचं झालं तर बराच वेळ गेला हो.
बराच वेळ गेला, पण तो टाइम पास करायसाठी या म्हाताऱ्यानं काय केलं, खिशातून मोबाईल काढला, गाडीवर ठेवला, स्क्वॉड कानात आहे, मोबाईल बघित बसला हो.
हा
बराच वेळ झाला, पर्स घेऊन मुलगी आली नाही. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला एक खुली बाई होती, चाकरी सुट्टीने गाडीवर बसली. त्यानं मागे बघितलं, त्याला वाटलं बायकोच बसली आणि गाडीला किक मारली, कार बहादर गावाला गेला.
तो मोबाईलमध्ये गुम,
दारात आला, गाडी उभा केली, म्हातार गेलं होतं, त्याला जाताना मला बायकोला घेऊन गेला, येताना कोण घेऊन आला.
हे काय चित्तार आणले कुठला नवीनच.
गाडी उभा केली, उतार खाली, एक नाही दोन नाही, उतार म्हणतोय हो, एक नाही दोन नाही. तिसऱ्या डावावर जरा रागा रागाने उतार म्हणतोय हो. त्यावेळी झाट दिवशी ती बाई गाडीवर खाली उतरली, तरी त्याच्या पुढे आली. मग त्याला कळालं की आपली बायको ज्योतिबाच्या डोंगरावर आहे.
म्हणजे मोबाईलमध्ये माणूस किती गुंग आहे बघा, बायको पाठीमागे राहिले तरी सुद्धा त्याचं ध्यान नाही,
मोबाईल पाहिजे नको असं नाही, महत्वाची कामं होत्या,
पण त्याला काय ते मर्यादा आहे हो.
कुठल्या कामासाठी वापरायचा हे सुद्धा कळलं पाहिजे.
हा हा
पण असोरामा ध्यानूच्या ध्यानाला राजा धनुष्याला बाण लावून सगळं अरण्य फिरला, पण त्या राजाला काही शिकार सापडेना.
दिवस झाला होता बाबा आता दिवस गेला सरायला लवतीने ब्रेका तासांद्याला.
सूर्यास्ताची वेळ झाली, दिवस मावळतीला गेला. जंगल फिरता फिरता राजा सूर्य मावळतीच्या वेळेला एका तळ्याजवळ जायला.
तर त्या तळ्याच्या काठावरती बाबा आता जायला आणि राजाला आला होता विचार मनाचा बाबा आता करायला.
निदान इथून पुढे रात्रीच्या वेळेला का असना एखादा प्राणी या तळ्यावरती पाणी प्यायला येईल आणि आपल्याला शिकार सापडेल त्या वेळेला.
म्हणून राजाने विचार मनाचा केला बाबा आता हसायला आणि तळ्याच्या भोवतीने काही झाडं ब्रेका हसायला.
झाडावरती एका राजा जाऊन बसला, धनुष्याला बाण लावलेला, घनदाट अंधार लागला पडायला.
तर संध्याकाळच्या बाबा आता वेळीला राजा झाला जाऊन ब्रेका आता बसायला, पण पाठीमागल्या ब्रेका आता बाजूला.
अहो एवढ्या वेळेला बघा एवढ्या टाईमाला दैव बघा गती, दैव बघा गती. बघा मार्गान अहो रावण नावाचा मातृपितृ भगत गा, ब्राह्मण त्या पुत्र गा, ब्राह्मण त्या पुत्र गा, आंधळ्या आई वडिलाला कावडीत बसवून फिरत बघा यात्रेला चालला बघा निघून. ऋणानुबंधाच्या चुकून पडल्या गाठी, भेटीत दृष्टता मोठी, भेटीत दृष्टता मोठी. एवढ्यात दैव गतीनं त्याच मार्गानं श्रावण नावाचा मातृपितृ भक्त त्यावेळेला
तर ह्या श्रावण बाबा बरे आपल्या आंधळ्या आई वडिलाला कावडीमध्ये घालून कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेकरता चालला बाबा रे आता जायला.
त्याच मार्गानं श्रावण फिरत फिरत त्या सरोवराजवळ यायला आणि आई वडील त्यावेळेला
तर आंधळ्या आई वडील श्रावण बाळाला लादवत बाबा रे आता बोळाना बाळा श्रावणा ताण लागली आफ्रिका मला.
पाणी पाज मला एवढं म्हणल्याबरोबर असणाऱ्या श्रावणानं लगेच आई वडिलाची कावड त्यावेळेला
तर खाली कावड खांद्यावर बाबा रे खाली ठेवली ब्रेका तासायला.
एखादा सोपान येईल आई वडिलाला खाऊन जाईल, खाली कावड ठेवावी तर पंचायत. श्रावणानं कावड त्यावेळेला
तर बाबा रे वरती झाडाला ब्रेका टांगायला.
कशाच्या पिपळाच्या
हा
कुठे ठेवली कावड?
कुठे ठेवली
मी विचारतो तुला, तू विचार मला.
नाही.
कदंबाच्या झाडाला कावड लावली आणि असणारा श्रावण मात्र त्यावेळेला
तर बाबा रे कमांडोल हातामध्ये आता घ्यायला नाही आंधळ्या वडिलाला पाणी पाहिजे आपण आता पाणायला.
म्हणून हा श्रावण लागला वाट चालायला, पाणी आणण्यासाठी श्रावण निघून गेला त्या सरोवराला.
तर या सरोवराजवळ आला बाबा रे आता हसायला पाण्यामध्ये ब्रेका आता उतरायला.
कमंडलू लागला पाण्यात बुडवायला. तो कमंडलू बुडवीत असताना बुडबुड बुडबुड असा आवाज त्यावेळेला
तर लाला होता बाबा रे आवाज आता यायला ह्यो राजा दशरथाच्या कानी आवाज ब्रेका आता यायला.
झालेला. त्या आवाज ऐकू गेला या कुणाला, दशरथ या राजाला, दशरथ या राजाला, दशरथ या राजाला, दशरथ या राजाला केला विचार मनाला, या या तळ्याच्या काठाला, या या तळ्याच्या काठाला, ए पाणी व पियाला, बघा पाणी व पियाला, या या रात्रीच्या वेळेला, या या रात्रीच्या वेळेला, माझा मल्हारी रुसून. तो गाण्यातला आहे बाबा, मल्हारी म्हणजे देव खंडोबा. माझा मल्हारी रुसून चालला घोड्यावर बसून, गेला बानूला नाईला म्हाळसा लग्नाच्या असून. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाई तुला विठुरायाची पंढरी. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. असणारा आवाज राजाच्या कानावरती पडला. राजाने विचार मनाला केला, रात्रीच्या वेळेत असणार एखादा स्वापत त्या वेळेला
तर तळ्यावरती बाबारे पाणी प्यायला आलेल्या ब्रेकात हसायला आवाजाच्या दिशेने राजाने बाण सोडून दिला ब्रेकात हसायला.
तोच सोडलेला बाण अचूक जाऊन श्रावणाच्या हृदयामध्ये घुसला. त्यावेळेला
तर या श्रावण बाळाच्या हृदयामध्ये बाण बाबारे आता घुसायला तसा श्रावण हाय हाय करीत खाली ब्रेकात पडायला.
धडकन श्रावण हाय हाय करीत खाली पडला. हे शोकाचं शब्द राजाच्या कानावरती गेलं. राजानं चटदिशी झाडावर खाली उतरायला.
आणि मंद मंद पावले टाकत निघून आला होता श्रावणाच्या जवळ बाबारे आता बाजूला.
या तेजस्वी ब्रह्मपुत्राला पाहिलं आणि राजाला लागलं वाईट वाटायला. घलघला घलघला राजा लागला रडायला, पण रडत्या राजाला श्रावण लागला बोलायला.
तर श्रावण बाळाला होता राजा तुझा काही दोष नाही मी सांगतो श्रावण झाला होता आता बोलायला.
माझा आई बाप तहानेनं तळमळू लागल्या, त्यांना पाणी घेऊन पाच. त्याच्या अगोदर या ठिकाणी हकीकत माझ्या आई बापाला सांगू नको, नाहीतर ते अजिबात पाणी पिणार नाही त्यावेळेला.
तर पाणी पाणी न पिता बाबरे का प्राण दिला असा श्रावण बाळ राजा दशरथाला झाला होता आता बोलायला.
जा त्वरा कर म्हणून श्रावणानं राजाच्या नजरेसमोर आपला प्राण सोडला. त्यावेळेला
आणि झाला होता राजा बाबरे कमळ हातामध्ये आता घ्यायला.
वाईट लागले राजाला वाटायला, घरघरा राजा लागला रडायला. पण अशा स्थितीत राजाला श्रावणाच्या विरुद्धात माता पित्याला पाणी पाजणं गरजेचं होतं त्यावेळेला.
तर म्हणून राजाने डावीला कमोड हातामध्ये आता घ्यायला, सरोवरामध्ये जायला, भरून त्याला तांब्या आता घ्यायला.
आणि असणारा राजा दशरथ मात्र त्या टायमाला
तर मंद मंद पाऊल लागला होता टाकायला, निघून आला आंधळ्या माता पित्याच्या जवळ या ब्रेकाच्या बाजूला.
न माघारी फिरला, राजा माघारी फिरला, कावडीच्या जवळ त्या कावडीच्या निघून गेला या राजा, निघून गेला, निघून गेला राजा, निघून गेला. हे दशरथ राजान बघा, दशरथ राजान श्रावण बाळाच्या, श्रावण बाळाच्या पित्याच्या तोंडाला बघा, पित्याच्या तोंडाला कमंडलू लावला, कमंडलू लावला. एवढ्या वेळेला बघा, एवढ्या टायमाला, एवढ्या वेळेला बघा, एवढ्या टायमाला आम्ही ठाकर ठाकर रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. राजा हळूच कमंडलू घेऊन कावडीजवळ आला आणि राजा दशरथाने त्यावेळेला
तर राजा दशरथ आला होता बाबा या आंधळ्या माता पित्याच्या तोंडाला तांब्या ब्रेका लावायला.
एवढ्यात या वृद्ध पित्यानं हात खाली मारली. बाळा श्रावणा, तू बोलत का नाहीस त्यावेळेला?
तर एवढ्या रात्री आम्ही पाणी मागितलं म्हणून तुला राग आलाय का काय म्हणून आला होता ब्रेका बोलायला.
तू आमची सेवा चाकरी करून दमतोयस आम्ही जाणतो, पण जर तू बोलला नाहीस तर बेटा
तर हे तुझं आम्ही पाणी पिणार नाही असं लालू तांदळ माता पिता ब्रेका बोलायला.
हे निर्धाराचे बोल ऐकलं आणि राजाला सांगणं भाग पडलं. राजा दशरथ त्यावेळेला
तर लाला होता बाबा हे श्रावण बाळाच्या उद्या आंधळ्या माता पित्यात ब्रेका बोलायला.
माझ्या हातून चुकीने तुमच्या श्रावणाचा वध झाला एवढं म्हणल्याबरोबर मात्र त्यावेळेला
तर हे लोकांचे जेवढ्या मांदळ्या माता पित्याने ऐकून घेतलं बाबा या तासायला.
वज्राघाताचं दुःख त्यांनी सहन गेला असतं, पण पुत्र नाशाचं दुःख त्यांना सहन होईना.
ती आक्रोशाने लागली होती बाबरे गडबडा ब्रेका ढालवायला.
श्रावणाचं गुण लागली तोंडानं गायला, गडबडा लागली तुला लोळायला, आक्रोश लागली करायला. इतक्या ह्या राजाचा त्यांना त्या रडण्याच्या भरात त्यावेळेला
करणारा होता बाबरे आंधळे माता पिता ब्रेका राग आला ब्रेका तासायला.
संताप आला जीवाला आणि त्या संतापाच्या भारात राजा दशरथाला त्याने शाप कसा दिला त्यावेळेला,
तर आंधळे माता पिताला लवकर राजा दशरथाला शापरे का द्यायला.
आम्ही जसा आता पुत्र पुत्र करून लागलोय मरायला, तसा तूही पुत्र पुत्र करून मरशील, अशी शापवाणी त्याने उच्चारायला.
शापाने उच्चारली बाबरे तासायला. राजाने जे ऐकून घेतलं बाबरे तासायला.
या वृद्धाने अंध माता पित्यानं शापवाणी उच्चारून श्रावणा म्हणून प्राण सोडला. श्रावणाला मारला. आई वडील या दोघांनी आता प्राण सोडला.
होय
सांगितल्याप्रमाणे तिघांची हत्या तर झाली.
झाली.
राजाला लागलं वाईट वाटायला. राजानं त्या तिन्ही प्रेताचं दहन केलं आणि राजा तडी तातडीनं मात्र त्या टायमाला
झाला होता वाचा बाबऱ्याचा करायला.
निघून गेलाया, राजा निघून गेलाया गेलाया अयोध्या नगराला, या अयोध्या नगराला, या दशरथ राजाला, या या दशरथ राजाला राजाला शाप ऐकून आनंद झाला या जीवाला. पण आनंद होण्याच काही आलाव कारण कारण मुलबाळ नव्हतं राजाला, असा शाप गा मिळाला. त्या अर्थी आपल्या नशिबात मुलबाळ हाईला हाईव दशरथ या राजानं आपल्या वशिष्ठ गुरुला. आ शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. ढोलवाल्या दादा तुम्हा झाले तरी काय?
कुर्लीची बर्फी झाली हो.
आणि घुमटवाल्या दादा तुला बी झाले तरी काय?
झोप आल्या झोप.
झोपालिया. पण अजून तरी चहाचा पत्ताच नाही, अजून तरी चहाचा पत्ताच नाही. चहा साखरेचा आहे का गुळाचा आहे?
अहो अजून आपल्याला दिलेलं नाही म्हणून ती चव कळेल काय?
तरी पण साखरेचाच असणार आहे, कारण धरती कामगार भोगावते आहे.
हा.
गुळाचा आहे काय? पण अजून तरी आम्हाला दिलेला नाही, मग त्याची चव आम्हा कळेल काय? आणि गुळाचा जरी असला तरी आम्हाला त्या चहात काय काय लागतंय हे तुम्हाला कुठं माहित आहे हो? असं आहे ना. आल्याची पावडर त्यात घातली काय, वेलदोडा बारीक करून टाकलाय काय?
आता येतात
गवतीच्या टाकला. कारण आम्ही सुद्धा रोज एका गावाला हाय, आम्ही सुद्धा लई लई चाप्टर हाय. न चहा दिल्याशिवाय पुढं म्हणणार नाही, चहा दिल्याशिवाय पुढं म्हणणार नाही. त्यासाठी पाच मिनिटाची रेस्ट आहे. कोण म्हणणार असेल तर साहित्य आपल्यासाठी आहे.